तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता इथे तुम्ही बघू शकता, हे जे अस्तर घेतलेलं आहे मी याची घडी करून घेतलेली आहे आणि जी बाही कटिंग केली ते पुट्ट्याचं माप पण तुम्हाला स्क्रीनवर देत आहे मी, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अशी sleeves कटिंग करता येईल. तर बघा, अस्तरच्या बाजूने मी साडेचार इंच सोडून मार्क करून घेत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला puff sleeves, फुगाबाही कटिंग आणि stitching कशी करायची हे एकदम सावकाश स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. आणि बघा, फ्रंटचा मोंढा थोडा आतून पण कट करून घेतलेला आहे. तर सेम ह्याच पद्धतीने मी मेन ब्लाऊजचं कापड पण कट करून घेतलेलं आहे आणि दुसरी बाही पण सेम ह्याच पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. आता हे आपण जरा वेळ साईडला ठेवूया. आणि बघा, आता समोरासमोरील बाजू समोरासमोर ठेवून घेत आहे, म्हणजे फ्रंट शेजारची बाजू फ्रंट शेजारी आणि बॅक शेजारची बाजू बॅक शेजारी. ते कळण्यासाठी आपण तिथं एफ आणि बी टाकून घेतलेला आहे. आता त्यानंतर त्यावरतीच आपण हे ब्लाऊजचा जो मेन कपडा होता तो टाकून व्यवस्थित stitching करून घेत आहोत. मी आपल्या चॅनलवर याची blouse design पण दाखवलेली आहे, खूप सारे म्हणजे अंडरग्राऊंड stitching पण दाखवलेली आहे. तुम्हाला त्याची लिंक हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. varshafashion search जरी केलं तुम्ही यूट्यूबला तरी तुम्हाला ब्लाऊजशी रिलेटेड खूप सारे व्हिडिओ मिळतील. पुन्हा ओल्ड क्लॉथ रियूज आयडिया पण मिळतील, D I Y, mobile pouch, purse, sling bag, खूप सारे व्हिडिओ अपलोड आहेत. नक्की तुम्ही एकदा व्हिजिट द्या आपल्या varshafashion या चॅनलला. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल हा व्हिडिओ तर varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि सबस्क्राईब केल्याच्यानंतर बेलची जी आयकॉन असते ती पण ऑलवर प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पण येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप न करता, आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आता ही blouse ला आलेली जी लेस होती ती पण मी इथे म्हणजे लावून घेतलेली आहे थोडी छोट्या साईजमध्ये. तुम्ही जर लाँग sleeves बनवत असाल तर तुम्ही इथे लाँग पण लावू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण puff sleeves तयार करून घेतलेली आहे. आता सेम ह्याच पद्धतीने मी दुसरी पण sleeves तयार करून घेतलेली आहे. आता आपण याचा मध्यभाग काढून घेत आहोत म्हणजे blouse ला जोडण्यासाठी. तर बघा मध्यभागावर आपण व्यवस्थित मार्क करून घेत आहोत.
पद्धतीने आपली puff sleeves फुगा बाही बनवून तयार झालेली आहे. मी तुम्हाला पूर्ण याची कटिंग आणि stitching दाखवलेली आहे. तर बघा मग किती मस्त पफ आलेला आहे. नक्कीच या अशा design मुळे आणि या puff sleeves मुळे आपल्या साडीला पण लुक अगदी छान येतो आणि साडी पण यामुळे अगदी उठून दिसते. जर design चा blouse शिवला, अशी स्लीव पण design ची शिवली तर साडीचा लुक पण एकदम छान दिसतो. तर बघा किती सुंदर असा पफ आलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. बघा घातल्यानंतर पण blouse किती छान दिसत आहे. Thank you.